के पद घुंगरू बाजे तर र र र के पद घुंगरू बाजे थे एक घुंगरू बाजते घुंगरू बाजते घुंगरू बाजते हे
चहा घे.
Thank you very much.
आज मी लय खुश आहे इज्या. आज मी अजिबात दारू पित नसतो. मग अरे माझा पोरगा उद्या शूटिंगला जाणार आहे.
का? अरे कशाच शूटिंगला जाणार आहे? अरे त्याला बूट नाही, सॅक नाही, ड्रेस नाही, शूटिंगला जायला हे सगळं लागतं.
अरे मग टेन्शन कशाला घेतो, मी आहे ना.
आहेत का
हा हे घे पन्नास, टाक सगळं खरेदी करून.
सगळं?
हा
अरे कसला रे बापू तू? अरे ह्या पन्नास मध्ये बुटाची नाडी तर येईल का? आता रुमालाच झालाय पन्नास रुपयाला.
घेऊन टाक रुमाल, कर आईश.
लका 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 डंगर, पन्नास रुपयात आयश कर रुमाल घेऊन. के पग घुंगरू पन्नास का लाएंगे. काय
अरे बरं झालं भेटला, तुझ्याकडेच चाललो होतो.
का काय विशेष?
अरे काल पहिला पगार झाला, काय करावं कळतच नव्हतं.
काय
मग तू जसं करतं ना तसं केलं. तू एखादी वस्तू घ्यायच्या आधी कसा आमचा विचार करतो तसा विचार करून तुला ड्रेस आणलाय बघ.
अरे काय येडाबिडा झाला केला का? कशाला आणायचा? तुला रोज कामाला जावं लागतंय. राहून दे तुलाच, नका मला.
शहाणपणा करू नकोस, गप घ्यायचा आणि घरात ठेवायचा. मी आता ड्युटीवर चाललोय, सकाळी भेटू. हा चल
Thank you.
आणि इकडं.
आता नसतो देत तुला मी. बरं जा, तुला कामाला उशीर होईल.
अरे घरी ठेवू.
आता आंबऱ्याकडे चाललोय, माघार राहिलं ठेवतो.
बर.
का रे?
काय लका कुठं होतं सकाळपासून, घरी पण जाऊन आलो.
अरे तुझ्याकडे चालू तू
बरं ती जाऊ दे, ही बघ काय आणलंय तुझ्यासाठी,
काय?
शूज.
अरे पण मला नाही आवडत ती.
माहिती आहे मला, पण तुला घालावंच लागतील, पर्यायच नाही.
का?
अरे मला आठ नंबर बसत्यात, ह्या सात नंबर तुला परफेक्ट बसत्याल.
तू असं कसं काय केलं?
ती जाऊ दे, बक्की घालून भारी बसत्याल तुला.
अरे मग
चल, म्हातार वाट बघत असेल. येऊ का? चल बाय.
Bye bye bye.
दादा, ए दादा,
काय रे तुझं काय आता?
हे घे सॅक. माझ्या बर्थडेला गिफ्ट आलती, माझ्या मावशीने दिली. पार माझ्या ढुंगणापर्यंत येती.
नाही लागा, तुझ्या बड्डेचं गिफ्ट आहे ना, मी नाही घेऊ शकत.
सॅक तर तुला घ्यावीच लागन. लहान मुलांना म्हटलं देव रागवतो.
आणि इकडे इकडे हे जाऊ का?
ए बेस्ट ऑफ लक बाबा. आमऱ्याने घेतलेला बूट घातला आणि मी घेतलेले कपडे.
अरे सॅकमध्ये ठेवलेत, डायरेक्ट उद्या मुहूर्तालाच घालणार आहे.
हा चालतंय,
चल, बेस्ट लक.
चल येतो बाबा. बापू आशीर्वाद दे.
जा बेटा जा, गांव की इज्जत तुम्हारे हाथ में है.
गावकीच
<laughs>
अरे आमचं ना आता.
बाय दादा,
ए चल चल चल, जा जा, ए जा जा. हा
बाय
हम्म
बाय बाय बाय.
बाय
चल बारक्या,
बेस्ट लक.
बाय.
चल.
हो चला चला.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न.
हॅलो, हां मॅडम, अहो मी ऑफिस समोर आलो आहे, ती ऑफिस बंद आहे अहो.
अरे हो विजय, मी शूटमध्ये आहे. कालपासूनच शूट सुरू झाले.
आणि माझं काय झालं हो?
अरे ते तू सरांशीच बोलून घे. आत्ता ते शूटमध्ये आहेत, पण संध्याकाळी नक्की तुझा कॉल उचलतील हा.
बरं चालतंय चालतंय, ठीक आहे.
अरे काल पहिला पगार झाला.
हे
अरे काय करावं कळतच नव्हतं. मग तू करतो तीच केलं. तू कसं स्वतःला वस्तू आणायच्या अगोदर आम्हाला आणतो, तसं तुझा ड्रेस आणलाय बघ.
काय लका कुठं गेलता? घरी पण जाऊन आलो.
अरे तुझ्याकडेच चाललो तू.
पर ती जाऊ दे, ही बघ काय आणलंय तुझ्यासाठी,
काय
शूज.
चॅक तर तुला घ्यावीच लागन. लहान मुलांना नाही म्हटलं देव रागवतो.
बापू आशीर्वाद दे.
जा बेटा जा, गांव की इज्जत तुम्हारे हाथ में है.
गावकी इज्जत. हॅलो, हां सर.
अरे सॉरी विजय, अचानक प्लॅनिंग चेंज झाला. प्रोड्युसर म्हटला माझ्याच मुलाला हिरो म्हणून घ्या, त्यामुळं तुला नाही बोलवलं. सॉरी यार, सॉरी. पण माझ्या नेक्स्ट मूवीचा हिरो तूच असशील हा. चलो बाय.
हॅ- हॅलो सर, ऐका ना please. Hello hello hello, इधर पैसे बाळा.
पिक्चर तो अभी बाकी है मेरे दोस्त.